ताबा मिळावा असा अर्ज केसच्या न्यायालयाकडे करण्यात आला त्याच नंतर जे की आरोपी आहे वाल्मिक कराडचा ताबा घेण्यात ता आला त्याच वाल्मिक कराडला काल करा बीडच्या न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं मोक्का अंतर्गत गुन्ह्यामध्ये आणि दोनही बाजूंचा युक्तिवाद ऐकून वाल्मिक कराडला सात दिवसांची एस आय टी म्हणजेच पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे हेच ते पोलीस कोठडीचं ठिकाण आहे जे की बीड शहरचं पोलीस स्टेशन आहे हा संपूर्ण आपण परिसर बघू शकतो की संपूर्ण सुरक्षेच्या अनुषंगानं पोलीस यंत्रणा असेल त्याचबरोबर पोलीस फौजपाटा असेल पोलीस फॅन असतील संपूर्ण जे आहे ते बीड शहरच्या पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये सज्ज करण्यात आले आहेत हेच ते बीड शहरचे पोलीस स्टेशन आहे की सुरुवातीला कोटी रुपये प्रकरणी गुन्हा दाखल होता आणि चौदा दिवसांची होती बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये ठेवण्यात आलं होतं मात्र मोका अंतर्गत कारवाईमध्ये सात दिवसांची पोलीस कोठडी सोडवल्या नंतर देखील हेच देखील सुरक्षेच्या अनुषंगाने बीड शहरचे पोलीस स्टेशन आहे याच पोलीस स्टेशन मध्ये संपूर्ण आपण बघू शकतो की संपूर्ण फॅन असतील दंगल नियंत्रण असेल राज्य राखीव पोलिस दल असेल त्याचबरोबर संपूर्ण जे की पथका असतील वेगवेगळ्या शाखेचे पथक आहेत ते तैनात करण्यात आलेले आहेत याच बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये इथून पुढचे सात दिवस जे आहेत ते वाल्मिकारला काढावे लागणार आहेत आणि आपण बघू शकतो की संपूर्ण परिसरामध्ये सुरक्षेच्या अनुषंगाने कुठल्याही अडथळा निर्माण होऊ नये आणि त्याचबरोबर बीड मध्ये कायदा व सुव्यवस्था आणि जमावबंदीचे आदेश लागू असल्यामुळे पोलिसांकडून ठोस असे पावलं उचलत वाल्मी कराडला या बीड शहरच्या लोकांमध्ये ठेवण्यात आलेला आहे आणि येणारे सात दिवस म्हणजेच बावीस जानेवारी पर्यंत वाल्मिकी करारला जे आहे ते पोलीस कोठडी सोडवण्यात आलेले आहे आणि तो पुढच्या बावीस दिवसामध्ये जे की दहा मुद्दे होते दहा मुद्द्यांवरती करारला सात दिवसांची पोलीस कोठडी सोडवण्यात आलेली आहे याच अनुषंगाने आम्हाला तपास करायचा आहे नक्की सात दिवसामध्ये पोलीस काय तपास करतात सुरुवातीला सी आय कडे ताबा होता आता एसआयडी कडे ताबा आहे जे की चे प्रमुख डॉक्टर बसवराज तिली सात दिवसांमध्ये वाल्मिक कारणांची काय कर चौकशी करतात आणि न्यायालयाला काय उत्तर देतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे मात्र बीड लोक मध्ये ठेवण्यात आलेलं आहे आणि हे सात दिवस जे आहे ते बीड शहरच्या लोक मध्ये असणार आहेत नक्कीच सात दिवसांमध्ये पुढे काय येत आहे मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये संशयित म्हणून वाल्मिकार ताब्यात घेण्यात आलेला आहे नक्कीच कटामध्ये सहभाग आहे का आणि फोन कोणाकोणाला केले होते फोन मध्ये काय सापडणार आहे हे संपूर्ण चौकशी समोर येणार आहे मात्र अद्याप तरी वाल्मिक कराड यांना सात दिवस आता बीड शहरच्या लॉक मध्ये काढावे लागणार आहे मुंबई युवस काशी बीड